आहे साखरी तालुक्यातून साखरी तालुक्यातील महिर येथील चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीला इच्छापूर येथे जत्रा सुरू असल्याचे सांगून मध्यरात्री चार जणांनी तिला बोलावून अश्लील चाळे करू लागले यावेळी मुलीने नकार दिल्याने चौघांनी तिला जखमी करून डोक्यावर मारल्याने तिचा जागीच मृत्यू झाला मृत मुलीच्या आईच्या तक्रारीनुसार दिनेश दत्तू थोरात राकेश नाना मारणार सुनील शिवा थोरात यांनी चौदा वर्षीय मुलीचे अपहरण केल्याचे सांगितले पोलिसांच्या तपासात वैद्यकीय अहवालानुसार मुलीच्या डोक्यावर मार लागल्याने मृत्यू झाला असे समजले आहे या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साखरी पोलीस निरीक्षक दीपक वळवी साखरी एपीआय विकास शेवाळे हे पुढील तपास करत आहेत सरक वर्षे चौदा अल्पविन मुलगी रुपाली तिच्या बहिणीकडं इच्छापूर्व गावी बावीस तारखेला यात्रेनिमित्त यात्रेला गेले असताना रात्री आठ नऊ वाजेच्या सुमारास पालखीवर बसायसाठी तिची बहीण हो पाहुणा असे गेले असता तिथं पालखीवर बसताना रुपालीला पालखीवर बसताना चक्कर आली त्यामुळे ती खाली उतरून गेली आणि तिथं काही चार पाच नराधामांनी रुपालीला तिथून गायब केले आणि तिथून टोल नाच्यावर थोड्याच अंतरावर तिच्यावर अतिप्रसंग आणला आणि रुपालीची हत्या करून संगमत हत्या करून तिला टोल नाच्याच्या काही थोड्या अंतरावर राजस्थानच्या हॉटेल त्या हटेलीच्या बाजूला टाकून गेले असं टाकून गेल्यानंतर तिला पंचर दुकान आणि हॉटेलवाल्यांनी पाहिलं तिथं काय आहे त्याच्या मृ मृत्यू अवस्थेमध्ये रुपालीचा मृत्यू आढळला तिथं तोंड नाक्यांची अँबुलन्स असतात ना त्या अँबुलन्सवाल्यांची साखळी सिव्हिलला रात्री साडे अकरा वाजता सिव्हिलला आणला आणि तिथून पुढे सिव्हिलला पाठवलं तर सिविलला नसल्यामुळे येथे आतमध्ये अगदी तर रात्री साडेबाराच्या सुमारास वळवी डॉक्टर म्हणून यांनी मृत्यू घोषित केला आम्हाला जशी ती बातमी तीन वाजता कळाल्या रात्री आम्ही घटनास्थळी पोचलो आणि रुपालीकडे जो मोबाईल होता त्या मिळवल्यानंतर तर त्या अँब्युलन्सच्या ड्रायव्हर तरी नंबर आ, नंबर टाकून नंबर तो शोधला तर काय अंतरवर चप्पल आणि मोबाईल मिळून आला आणि रक्ताचं थांबवळ पडलेलं होतं तर त्या अनुषंगाने आम्ही जुळ्याला पोचलो पी एम ऑफिसला पी एम रूमला दवाखान्यामध्ये आमच्याबरोबर साखळी कोविड केसेनचे पी आय वळवी साहेब होते आणि बागुळ साहेब होते त्यांची टीम सोबत होती तीन वाज्यापर्यंत आम्ही ते सर्व पी एम केलं आणि अंत्यविधीसाठी आणला आम्ही साहेबांना सांगितलं याच्यामध्ये गातपात झालेला आहे साहेब डोक्याला दोन इंचापर्यंत त्यांना राड मारलेला होता हट्ट झालेलं होतं एक डोळा गेलेला होता तर त्या अनुषंगाने आम्हाला काल संध्याकाळी त्यांनी काही आरोपी त्यांना मिळून आले जी आरोपींनी गाडी वापरली होती शाईनी गाडी तर या साखरी तालुक्याचे आमदार मंजुळाताई गावित यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणून मारेकरांच्या मारेकरांना वाचवण्यासाठी त्यांनी काल प्रयत्न केला म्हणून आम्हाला कळलं आम्ही गावामध्ये मेसेज दिला तर गावकऱ्यांनी सांगितलं उद्या मोर्चा काढून काही करून आपल्याला त्यांच्यावर मर्डर व अल्पवयी असल्यामुळे पोचतो गुन्हा व जो काही प्रसंग झालेला आहे तो गुन्हा असे गुन्हे दाखल करायला आम्ही आज पोलीस प्रशासनाला भाग पाडला आणि इथले जे संजय बाबळे म्हणून डी वाय एस पी आहेत त्या आमदारचे माणूस असल्या कारणाने की सतत पोलिसांवर दबाव आणून त्यांचासुद्धा फोन झालेला आहे त्यांची सुद्धा कॉल रेकॉर्डिंग चेक झाली पाहिजे आमदारांची कॉल रेकॉर्डिंग चेक झाली पाहिजे असा आमची मोर्चा अधिकाऱ्यांची मागणी होती आम्ही निवेदन दिलेलं आहे जर कधी संजय बाबळे व डी वाय एस पी यांना निलंबित नाही केलं तर परत आम्ही जिल्हा किती जे जिल्हाधिकाऱ्यावर आणि मोर्चा आहोत सामान बांधून मिळून आजच्या या मोर्चाचे निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला दिलं आणि गुन्हा दाखल करायचं काम चालू आहे पोलीस साहेबांनी एस टी साहेबांनी आश्वासन दिलं आहे की दोन दिवसात त्याला निलंबन करतो अंबापूर येथील दिनेश थोरात त्याचे थोर सहकारी यांनी कायदेशीर पालकाच्या रकवाडीतून कोणती पूर्व सूचना न देता तिला मोटरसायकलवर दिनेश करून घेऊन गेला व तिचा तिला जखमी अवस्थेत राजस्थान हॉटेलसमोर सोडून दिलं त्यानंतर त्या, त्या मुलीला सरकारी अँब्युलन्सने साक्री येथे दवाखान्यात आणलं साक्री येथून तिला जखमी असल्यामुळे पुन्हा धुळे येथे सरकारी हॉस्पिटलमध्ये तिला रेफर करण्यात आलं तिथे तिला तपासून मृत घोषित करण्यात आले वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत सदर मुलीचा आ, सदर पिढीच्या प्रेतावरती दिनांक तेवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी हो एकवीस पंचनामाची व पी एम ची कारवाई झाली हेड इंजुरीने सदर मुलगी हे मृत्यू पावली असल्याचे निष्पन्न झालेले आहे मयची आई सायाबाई सरल यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया कर सगळी पोलीस स्टेशन येथे सुरू आहे आपली बातमी आपल्या हातात चॅनल शेअर करा लाईक करा शब्दगंगा न्यूज पॉईंट चॅनल सब्सक्राइब करा आपली बातमी आपल्या